dabholkar हत्या प्रकरणामध्ये डॉक्टर वीरेंद्र तावडे याला निर्दोष ठरवण्यात आलंय. सचिन अंदुरे, शरद कळसकरांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. हत्या प्रकरणामधील 5 पैकी 3 आरोपी हे निर्दोष ठरलेले आहेत. विक्रम भावे, संजीव पुनाळेकर या दोघांना सुद्धा निर्दोष ठरवण्यात आलेलं आहे. तर ही मोठी घडामोड आपण बघतोय. 11 वर्षांनंतर narendra dabholkar यांच्या हत्येला 11 वर्ष उलटल्यानंतर आज हा निकाल समोर आलेला आहे. 5 आरोपी यापैकी होते, 5 आरोपींची निश्चिती करण्यात आली होती, त्यापैकी दोघांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. सचिन अंदुरे आणि शरद कळसकरांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. त्याचबरोबर तिघांना यामध्ये निर्दोष ठरवण्यात आलेला आहे. विक्रम भावे आणि संजीव पुनाळेकर या दोघांना निर्दोष ठरवण्यात आलेला आहे. ही महत्त्वाची अपडेट आपण बघतोय. पुण्यातनं ही बातमी येते. dabholkar हत्या प्रकरणामध्ये डॉक्टर वीरेंद्र तावडे याला सुद्धा निर्दोष ठरवण्यात आलेला आहे.